आज महाराष्ट्रात आरक्षणासाठी जे आंदोलन सुरू आहे त्यामध्ये एक मोठा समाज आपला हक्क मागतोय, तो म्हणजे बंजारा समाज. अनेक लोकांना अजूनही प्रश्न पडतो की हा समाज नेमका कोण आहे, त्याचा इतिहास काय आहे, ते कोणत्या परंपरा आणि संस्कृती जपतात, बंजारा आणि वंजारी हे समाज एकच आहेत की वेगवेगळे, आणि आज त्या आरक्षणासाठी का लढत आहेत, हेच आज आपण जाणून घेणार आहोत डिजिटल रणशिंगच्या माध्यमातून. नमस्कार, डिजिटल रणसिंगमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत. बंजारा समाजाचा इतिहास फार जुना आहे. पूर्वी हा समाज व्यापारी आणि माल वाहतूक करणारा म्हणून ओळखला जायचा. रेल्वे आणि रस्ते नसताना देशभर धान्य, मीठ, मसाले, लोखंड, कापड अशा वस्तूंची वाहतूक करण्याचं काम बंजारा समाज करत असे. घोडे, बैल, उंट यांच्या तांड्यांद्वारे ते वस्तू गावोगाव पोहोचवत. त्यामुळे त्यांना भारताचा व्यापारी दुवा म्हणण्यात आलं. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आजकाल जसं फ्लिपकार्ट, ॲमेझॉन यांसारख्या कंपन्या डिलिव्हरी बॉयच्या माध्यमातून डिलिव्हरी पोहोचवण्याचं काम करतात, तेच काम त्यावेळी बंजारा समाज करायचा. बंजारा समाज हा मूळचा नेमका कोणता याबाबत संशोधकांनी वेगवेगळी मतं मांडलेली आहेत. काहींचं असं म्हणणं आहे की हा समाज मूळचा राजस्थानचा आहे, तर काही जण म्हणतात हे मूळचे उत्तर भारताचे आहेत. त्यानंतर स्थलांतर करत करत बंजारे महाराष्ट्रात स्थायिक झाले आणि गावोगाव थंडा नावाच्या वस्त्या त्यांनी स्थापन केल्या आणि त्या वस्त्यांचा प्रमुख नाईक असतो. बंजारा समाजाचं जीवन नेहमी प्रवासात गेलेलं आहे. जंगलातून, डोंगरदऱ्यातून, वाळवंटातून ते सतत फिरायचे, तात्पुरत्या झोपड्यांमध्ये राहायचे. त्यामुळे त्यांच्या राहणीमानात एक वेगळेपणा दिसून येतो. ते आजही राजस्थान, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश अशा अनेक ठिकाणी बंजारा समाजांची मोठी वस्ती आहे. त्यांच्या कलेत, गाण्यात, नृत्यात, पोशाखात एक विशेषता आहे जी इतर समाजांपेक्षा वेगळी दिसते. विवाह पद्धतीत नाते आणि गोत्राला हे जास्त महत्त्व देतात. बंजारा समाजाची एक स्वतःची भाषा आहे, ती म्हणजे गोरबोली किंवा त्याला लंबाडी असेही म्हणतात. महाराष्ट्रात तर ते सहज मराठीही बोलतात. शिवाय त्यांचा पोशाखही अनोखा आहे. स्त्रिया रंगीबेरंगी घागरा, चोळी घालतात, ज्यामध्ये आरसकाम केलेले असते. त्याचबरोबर स्त्रिया चांदीचे दागिने, मोठ्या नथी घालतात, तर पुरुष धोतर, कुर्ता, शाल आणि पगडी घालतात. पोहरादेवी या स्थळाला बंजारा समाजात अनन्यसाधारण महत्त्व आहे. बंजारा समाजाची काशी म्हणून पोहरादेवीला ओळखलं जातं. महाराष्ट्रातल्या वाशिम जिल्ह्यातल्या मानोरा तालुक्यात पोहरा हे ठिकाण आहे. पोहरा इथं जगदंबा देवीचं मंदिर आहे, जे पोहरादेवी नावानं ओळखलं जातं. महत्त्वाचं म्हणजे बंजारा समाजातील संत सेवालाल महाराज यांची इथं समाधी आहे. संत सेवालाल महाराज हे बंजारा समाजाचे श्रद्धास्थान आहेत. सेवालाल महाराज यांनी सांगितलेलं तत्त्वज्ञान बंजारा समाजात सर्वोच्च मानलं जातं.
पोहरामध्ये जगदंबा मंदिर आणि सेवालाल महाराज यांची समाधी समोरासमोर आहे. महत्त्वाच्या सर्व हिंदू सणांना पोहरामध्ये बंजारा समाजाचे लोक मोठ्या संख्येनं एकत्र येतात. परंतु ब्रिटिश सत्तेच्या काळात बंजारा समाजाला एक मोठा धक्का बसला. इंग्रजांना भारतातील जंगलांवर आणि भटक्या जमातींवर नियंत्रण मिळवायचं होतं आणि बंजारे मात्र सतत फिरत असल्यामुळे त्यांच्यावर नियंत्रण मिळवणं कठीण जात होतं. म्हणून अठराशे एकाहत्तरमध्ये ब्रिटिशांनी क्रिमिनल ट्राईब्स ॲक्ट म्हणजेच गुन्हेगार जमाती कायदा आणला. या कायद्याखाली बंजारा समाजासह अनेक भटक्या जमातींना जन्मजात गुन्हेगार ठरवण्यात आलं. कुठलाही गुन्हा न करताही त्यांना गुन्हेगार मानलं गेलं. प्रत्येक हालचालींवर पोलीस लक्ष ठेवायचे. कुठेही जाण्यासाठी परवानगी घ्यावी लागायची. त्यांच्या पारंपरिक व्यापारी व्यवसायाला याच्यामुळे मोठा फटका बसला. लोकांमध्ये अविश्वास पसरला आणि शिक्षण, नोकरी, साधं माणूस म्हणून जगण्याचाही हक्क हिरावला गेला. समाजाला इतका मोठा कलंक लागला की स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे बावन्नमध्ये हा कायदा रद्द झाला तरी समाजावरचा गुन्हेगार हा शिक्का अनेक वर्ष पुसलेला नाही. ब्रिटिश कायद्यामुळे आणि आधुनिक वाहतुकीमुळे त्यांचा पारंपरिक व्यवसायही संपला. आज बहुतांश बंजारे शेतीमजुरी, लहान कामं किंवा सरकारी नोकरी करतात, तरीही समाज अजूनही आर्थिकदृष्ट्या मागासच आहे. लोकांना बंजारा आणि वंजारी समाज हे सारखेच वाटतात, पण यात खूप मोठा फरक आहे. वंजारी समाज महाराष्ट्रापुरताच मर्यादित आहे. शेतीशी निगडीत कामं तो करतो, ऊस तोडीसाठी स्थलांतर करतो. तर बंजारा समाज हा व्यापारी समाज आहे जो संपूर्ण भारतभर पसरलेला आहे. त्यांच्या नावात साधर्म्य असलं तरी जीवनशैली, भाषा, पोशाख, देवदेवता यामध्ये त्यांचं खूप वेगळेपण आहे. शासनाच्या यादीत बंजारा समाज महाराष्ट्रात डी टी ए म्हणजे विमुक्त जमातीत आहे, तर वंजारी समाज एन टी डी प्रवर्गात आहे. केंद्र सरकारच्या यादीत मात्र दोघेही ओबीसीमध्ये येतात. बंजारा समाज राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात असल्यामुळे त्यांचं मतबळ राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं आहे. त्यांनी महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिलेले आहेत, वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक. तसेच राजेश राठोड, हरिभाऊ राठोड, संजय राठोड यासारखे अनेक नेते बंजारा समाजातून आलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांच्या वस्त्या आणि तांडे असल्यामुळं त्यांचं प्रतिनिधित्व मोठ्या प्रमाणावर दिसून येतं. महाराष्ट्र सरकारने त्यांना विमुक्त जाती आणि भटक्या जमाती या गटात टाकलेलं आहे. मात्र बंजारा समाजाचं म्हणणं आहे की त्यांचा इतिहास, संस्कृती, भटकं जीवन पाहता त्यांना अनुसूचित जमाती म्हणजे एस टीचा दर्जा मिळायला हवा. काही राज्यांमध्ये बंजारांना आधीच एस टी दर्जा मिळालेला आहे, मग महाराष्ट्रात का नाही, हा त्यांचा मुख्य प्रश्न आहे. आज मराठवाडा, जालना, औरंगाबाद, लातूरसह अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर याबाबत आंदोलनं सुरू आहेत. मोर्चे, धरणे, उपोषण यातून समाजाचा आवाज सरकारपर्यंत पोहोचतो आहे. ब्रिटिशांच्या कायद्याने त्यांची ओळख कलंकित केली, पण आज ते शिक्षण, नोकरी आणि समान हक्कांसाठी लढत आहेत. तुम्हाला काय वाटतं, बंजारा समाजाला आरक्षण मिळेल का?
हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.